बिल्डर्स सभासद आहे. अशा संस्थेचं सोलापूर सेंटर हे नेहमीच मोठमोठे प्रदर्शन भरवणे, ब्लड डोनेशन कॅम्प घेणे, बिल्डर्सना लिगल ॲडवायझर प्रोव्हाइड करणे, बिल्डर्सकरिता नवीन नवीन सेशन्स या ठिकाणी घेणे, नवीन टेक्नॉलॉजी अपडेट करणे, असे अनंत कामं करतात. असाच एक उपक्रम आम्ही यावर्षी घेत आहोत, ज्याला आपण म्हणतोय आम्ही मॅचकॉन एक्झिबिशन, ज्यामध्ये मशिनरीचे स्टॉल्स, बिल्डर्सचे स्टॉल्स आणि सगळ्यांना एकत्र एका ठिकाणी आणण्याचा हा एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून आपण इथे गेली 5 वर्ष झालं काम करतो. फक्त आपला लॉकडाऊनच्या काळामध्ये थोडंसं काम खंडित झालं. येणाऱ्या 23, 24, 25 तारखेला सोलापूर शहरामध्ये जुनी मिल कंपाऊंडमध्ये हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या अशा प्रदर्शनामधून आपणास आम्ही सांगू इच्छितो की मागच्या वेळेस ज्यावेळेस प्रदर्शन झालं त्यावेळेस जागेवरती जेवढ्या मशिनरी आणल्या, मग पोकलॅन असतील, JCB असतील, पेवर असतील, रोलर असतील, या सगळ्या मशिनरीची विक्री झाली. त्याचबरोबर बिल्डर्सना आणि लेआउट बनवणारे डेव्हलपर्सना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. छोट्या लोकांचं ब्रँडिंग झालं आणि जे ऑलरेडी ब्रँड होते त्यांना सेल मिळाला. अशी ही एक संस्था आहे जी नावाजलेली संस्था आहे. आज त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम 23 तारखेला सोलापूर शहरामध्ये होईल. बाकी या कार्यक्रमाचे गेस्ट कोण उद्घाटन करणार ही सगळी माहिती माननीय मुळे साहेब देतील.